shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 10 मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी शुभ कार्य केली जातात. अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. यावेळी 10 मे म्हणजेच शुक्रवारी या दिवशी अक्षय तृतीया ही येत आहे. अक्षय तृतीयेचा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, वाहन, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी जी आहे तर ती करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी धार्मिक कार्यासोबतच दान करणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जर आपण या दिवशी दान केले तर त्याचे शुभ फळ आपल्याला मिळत असतं, तसेच आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते. यामुळे या दिवशी दान धर्मांना खास करून महत्त्व हे दिलं जातं. असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण एखादी वस्तू ही खरेदी केली तर ती अक्षय आपल्याकडे राहते, म्हणजे त्या वस्तूचा कधीही संप होत नाही, ती वस्तू कधीही संपत नाही किंवा ती वस्तू आपल्याला विकण्याचा किंवा मोडण्याची कधीही गरज पडत नाही. आणि ही वस्तू जर आपण आपल्याकडे कायम ठेवली तर आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते आणि आपल्याला कधीच काही कमी पडत नाही. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या राशीनुसार कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत हेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेला राशीनुसार धातूंची खरेदी करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामध्ये जी मेष रास आहे तर या मेष राशीच्या लोकांसाठी तांबे किंवा सोने खरेदी करणे खूप शुभ राहील. मेष राशीचा राशक जो आहे तर तो ग्रह मंगळ आहे आणि त्यांच्यासाठी शुभ धातू हा तांबे आहे. यामुळे तुम्हाला तांब्याची एखादी वस्तू ही खरेदी करून आणायची आहे. मग बघा, तांब्याच्या वस्तूंमध्ये पायात अंगठ्यामध्ये जी रिंग घालतात तर ती सुद्धा तांब्याची तुम्ही आणू शकतात. त्याचबरोबर तुमच्या हातामध्ये घालण्यासाठी सुद्धा तुम्ही तांब्याची एखादी रिंग ही घेऊ शकतात. ही वस्तू तुम्हाला म्हणजे तांब्याची वस्तू जी आहे तर ती मेष राशीच्या लोकांना या अक्षय तृतीया दिवशी खरेदी करायची आहे. ही वस्तू तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. ही वस्तू तुम्ही तुमच्याजवळ ठेवल्याने तुमच्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि तुम्हाला कधीही धनसंपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. या राशीचा अधिपती ग्रह शुक्र आहे. हिरा हा शुक्र ग्रहासाठी मुख्य रत्न मानला जातो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदी खरेदी करणे शुभ राहील. म्हणून तुम्ही चांदीची रिंग खरेदी करू शकतात किंवा चांदीची एखादी वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करायची आहे आणि ती नेहमी तुमच्याजवळ ठेवायची आहे.
त्याचबरोबर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. तर मिथुन राशीच्या लोकांनी पितळेची भांडी किंवा दागिने खरेदी करणे चांगले राहील. म्हणून या दिवशी तुम्हाला बघा पितळेची भांडी किंवा दागिने जे असतात तर ते तुम्हाला या दिवशी खरेदी करायचे आहेत. आता पितळेच्या भांडींमध्ये तुम्ही बघा देवांसाठी ताट, तांब्या किंवा इतर देवांसाठी वस्तूसुद्धा तुम्ही या वस्तूंमध्ये म्हणजे तांब्याच्या धातूमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. तर कर्क राशीत जन्मलेल्या लोकांनी चांदीची खरेदी करावी, त्यांची खरेदी त्यांच्यासाठी खूप फलदायी ठरेल. म्हणून या लोकांनी चांदीची एखादी वस्तू ही खरेदी करून घेऊ शकतात. चांदीमध्ये तुम्ही बघा सांगितल्याप्रमाणे रिंग किंवा मग पैंजण, स्त्रिया असेल तर स्त्रियांनी पैंजण खरेदी केलं तरीही चालेल. त्याचबरोबर पुरुष असेल तर पुरुषांनी रिंग खरेदी केली तरीही चालेल किंवा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही चांदीची लक्ष्मीची जी मूर्ती असते तर ती सुद्धा खरेदी करू शकतात किंवा देवघरामध्ये इतर चांदीची वस्तू जी आहेत तर ती तुम्ही खरेदी करून आणू शकतात. त्याचबरोबर बघा आपण आता अक्षय तृतीयाला माता लक्ष्मीची पूजा करत असतो, म्हणून माता लक्ष्मीचा जो कॉईन असतो तर तो सुद्धा तुम्ही चांदीचा या दिवशी खरेदी करून आणू शकतात. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीचा अधिपती ग्रह हा सूर्य आहे आणि या लोकांसाठी तांबे किंवा सोने खरेदी करणे शुभ राहील. म्हणून तुम्हाला या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर सोन्याची एखादी वस्तू खरेदी करा, ती तुमच्याकडे अक्षय राहील, म्हणजे ती तुम्हाला कधीही मोडण्याची गरज पडणार नाही. तुमच्याकडे ही वस्तू ठेवली तर तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होईल, तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोन्याची वस्तू खरेदी करा. सोन्याची वस्तू खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही तांब्याची वस्तू देखील या दिवशी खरेदी करू शकता. जितकं महत्त्व सोन्याला आहे तितकंच महत्त्व या तांब्याला सुद्धा आहे, यामुळे तुम्ही तांब्याची वस्तू देखील खरेदी करू शकता. आता तांब्याची वस्तूमध्ये कोणती करायची हे तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे. तांब्याची रिंगसुद्धा मिळते किंवा तांब्याची वस्तू तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी खरेदी करू शकतात. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीचा अधिपती ग्रह हा बुध आहे आणि कन्या राशीसह अक्षय तृतीयेला कांस्य वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करा. तर कांस्य हा सुद्धा एक धातू आहे, तर या धातूच्या वस्तू तुम्हाला कन्या राशीच्या लोकांना खरेदी करून आणायच्या आहेत. या धातूपासून बनवलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तूंची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी चांदी किंवा चांदीपासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणे शुभ फलदायी ठरणार आहेत. त्यांचा अधिपती ग्रह हा शुक्र आहे आणि शुक्र ग्रह हा धनासंबंधित असतो. ज्या लोकांच्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा मजबूत असतो त्यांना प्रत्येक कामात यश हे मिळत असतं आणि या लोकांनी खूप श्रीमंत होण्यासाठी या अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदी किंवा चांदीपासून बनवलेली एखादी वस्तू ही तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. यानंतर पुढची राशी आहे ती म्हणजे वृश्चिक रास.
तर या दिवशी वृश्चिक राशीत तांबे किंवा तांब्यापासून बनवलेली वस्तू खरेदी करा. या राशीचा अधिपती ग्रह मंगळ असून त्याचा शुभ धातू जो आहे तर तो तांबे आहे, म्हणून तांब्याची वस्तू ही वृश्चिक राशीच्या लोकांना खरेदी करायची आहे. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीचा अधिपती ग्रह हा गुरु आहे आणि या गुरु राशीच्या लोकांनी पितळ किंवा सोने खरेदी करणे चांगले राहील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर. अक्षय तृतीयेला त्यांनी स्टील किंवा लोखंडी भांडे खरेदी करावे, त्यांच्यासाठी ते खूप फलदायी ठरणार आहेत. या राशीचा अधिपती ग्रह हा शनिदेव आहे आणि म्हणूनच या मकर राशीच्या लोकांना लोखंडी भांडी किंवा स्टील जे आहे तर ते खरेदी करायचं आहे. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. या राशीच्या लोकांनी स्टील किंवा लोखंडी भांडेही खरेदी करावी, त्यांचा स्वामी देखील शनिदेव आहे. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. या राशीचा अधिपती ग्रह हा गुरु आहे, त्यांना पितळ किंवा सोने खरेदी करणे शुभ राहील, म्हणून मीन राशीच्या लोकांनी पितळाची भांडी किंवा पितळेच्या वस्तू किंवा सोन्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या राशीप्रमाणे एक छोटी का होईना वस्तू ही तुम्हाला या दिवशी खरेदी करून आणायची आहेत. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अक्षय तृतीयेला खरेदी केली जाते, मग ती सोने, चांदी किंवा सोन्यापेक्षाही काही मौल्यवान वस्तू असतात ज्या तुम्हाला मी आता सांगितल्या, त्या वस्तू तुम्ही खरेदी केल्या तर नक्कीच लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला वर्षभर धनसंपत्ती ही कमी पडणार नाही आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्याने लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.